मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शपथ घेताक्षणी लाडक्या बहिणींसाठी घेतला मोठा निर्णय आणि त्या निर्णयांची अंमलबजावणी तात्काळ सुरू. लाडक्या बहिणींचा सहावा हप्ता हा लगेच येणार. लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये तर काही बहिणींना नऊ हजार सहाशे रुपये मिळणार, तर एका विशेष योजनेच्या अंतर्गत महिलांना पंधरा हजार रुपये त्या ठिकाणी मिळणार आहे. तर कोणत्या महिलांना हे पंधरा हजार मिळतील, काय आहे पात्रता? शपथविधी झाला, महिलांसाठी केल्या जबरदस्त घोषणा, महिलांसाठी आनंदाची बातमी. देवेंद्र फडणवीस यांचा पाच तारखेला सायंकाळी शपथविधी झाला. शपथविधी झाल्यानंतर ते राज्याचे मुख्यमंत्री झाले. त्यांनी पहिली कॅबिनेट बैठक घेतली आणि त्यानंतर पत्रकारांशी बोलताना त्यांनी दिली माहिती. जबरदस्त पारदर्शक पद्धतीनं जलद रीतीनं हे हप्ते वाटपाचा कार्यक्रम सुरू होतोय आणि महाराष्ट्रातील सहा पहा सहा विभागातील बारा जिल्हे पहा, सगळ्यात आधी हे बारा जिल्हे आहेत. फक्त बँक खात्याची जी अडचण आहे ती महिलांना होऊ शकते, कारण की आता याच बँकेत पैसे येणार आहेत. कोणत्या त्या बँका आहेत, कोणत्या बँकांमध्ये पैसे येतील ते आपण जाणून घेऊ. कोणता जिल्हा जो आहे तो सगळ्यात आधी असणार आहे, कोणत्या महिलांना सगळ्यात आधी पैसे, कोणत्या महिलांना पंधरा हजार रुपये त्या ठिकाणी मिळू शकतात. अतिशय जबरदस्त आणि महत्त्वाचे अपडेट घेऊन आलो आहोत. पहा महार आता पहा योजना योजनेचे जे निकष होते त्या निकषांविषयी देखील ते बोललेले आहेत. कोणत्या महिला योजनेतून रद्द होणार, अक्षरशः भरपूर महिला रद्द होणार आहेत, त्यांनी उदाहरण देऊन देखील सांगितलं. त्यानंतर उपमुख्यमंत्री आपले लाडके एकनाथ शिंदे देखील यावर बोललेले आहेत आणि त्यांनी देखील एक विशेष आदेश दिलेला आहे. सगळ्यात आधी दोन जिल्ह्यात हा सकाळी सकाळीच हप्ता सुरू होतोय, त्यानंतर लगेच दुसरे चार आणि त्यानंतर पुढचे चार, अशा तीन दिवसामध्ये हा सगळा कार्यक्रम आवरणार आहे. तुम्हाला एकवीसशे येणार, नऊ हजार सहाशे येणार का पंधरा हजार रुपयाच्या यादीत तुमचं नाव आहे, लक्षपूर्वक हा व्हिडिओ पाहत राहा, कारण की अटी ज्या आहेत त्या काही अटी तुम्हाला पूर्ण कराव्या लागतील. अटींविषयी देखील त्यांनी क्लिअर सांगितलेलं आहे आणि बँक खातं कुठलं लागणार आहे याविषयी देखील अतिशय महत्त्वाची माहिती दिली आहे. आता पहा, आचारसंहिता होती म्हणून हप्ते बंद झालते, निकाल लागला, निकालानंतर सरकार स्थापन व्हायला उशीर झाला, पण काल म्हणजे जो आहे शपथविधी झाला आणि त्यातच बैठकीनंतर प्रचंड मोठा निर्णय घेतला. तीन दिवसामध्ये जबरदस्त पैसे वाटप. आता फक्त ही चूक करू नका, नाहीतर पैसे येणार नाही. पहा, बँक खात्याच्या संदर्भात, कागदपत्राच्या बाबतीत आणि ज्या नव्या अटी आहेत त्या त्या अटीच्या बाबतीत, म्हणजे या तीन गोष्टीच्या बाबतीत छोटी जरी चूक तुम्ही केली तर बाकीच्या महिलांना पैसे येतील आणि तुम्ही कदाचित एकवीसशे काय, नऊ हजार सहाशे काय, कदाचित पंधरा हजार रुपयाला देखील मुकू शकता आणि मग तुम्ही या योजनेबाहेरच होऊ शकता, कारण की अटी जाणून घेणं आता महत्त्वाचं झालं आहे. आता सगळ्यात आधी जाणून घेऊ कोणत्या जिल्ह्यामध्ये आधी पैसे, कोणत्या बँकेमध्ये आधी पैसे, कोणत्या महिलांना सगळ्यात आधी पैसे आणि त्यानंतर कोणत्या महिलांना एकवीसशे मिळतील, कोणत्या महिलांना नऊ हजार सहाशे आणि कोणत्या महिला आहे पंधरा हजार रुपये मिळवण्यासाठी पात्र.
तुम्हाला विनंती आहे की चॅनल सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त त्या ठिकाणी लोकांना हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. चला तर सुरू करूयात अतिशय महत्त्वाची माहिती. महाराष्ट्रातील महिलांसाठी आनंदाची बातमी, देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली. त्यासोबतच अजितदादा पवार, एकनाथ शिंदे यांनी उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली आणि घेतल्यानंतर जी कॅबिनेट बैठक झाली पहिली राजभवनात, त्यामध्ये एक मोठी घोषणा झाली. तीन ते चार घोषणा केल्या, त्यामध्ये लाडका भाऊ ते लाडकी बहीणपर्यंत सगळ्या घोषणा झालेल्या आहेत. पण त्यातच लाडक्या बहिणींसाठी स्पष्ट ते बोललेले आहेत की जी डीबीटी आहे, महिलांच्या बँक खात्यात आता पैसे हस्तांतरणद्वारा जमा होणार आहे. कोणते जिल्हे आधी आणि कोणत्या बँकेत पैसे, पण त्याआधी त्यांनी अटींविषयी क्लिअर बोललं. पत्रकार त्यांना काय म्हणाले, त्यांनी काय उत्तर दिलं, पत्रकारांनी विचारले की अटी बदलल्या का, निकष बदलले का, पंधराशे रुपये मिळतील की एकवीसशे रुपये मिळतील, त्यावर ते क्लिअर म्हणाले आहे की आम्ही जे दिलेले आश्वासन आहे ते शंभर टक्के पूर्ण आम्ही करणार आहोत, त्यामध्ये तीळ मात्र शंका नाही. फक्त हे जे अटी आणि निकष या बाबतीत जे त्यांनी सांगितलेलं आहे तर ते महिलांनी अगदी जाणून घेणं गरजेचं आहे. आणि त्यानंतर आपण कोणत्या महिला कोणत्या जिल्ह्यामध्ये पैसे येतील, त्यात कोणत्या महिलांना एकवीसशे आणि कोणाला नऊ हजार सहाशे आणि कोणाला पंधरा हजार रुपये, त्यात गॅसच्या पैशांचं काय झालं, गॅसच्या पैशासाठीच देखील एक मोठी अपडेट समोर आली. आता निकषांबाबत ते असं म्हणाले की निकष पूर्वीपासूनच होते, निकषांच्या बाहेर गेलेल्या महिला कदाचित याच्यातून बाहेर जाऊ शकतात. कारण की त्यांनी उदाहरण दिलं की नमो शेतकरी योजनेचा हप्ता जो होता तर ते काही जास्त जा-, शेती असणाऱ्या शेतकऱ्यांनी त्याचा लाभ घेतला आणि मग नंतर ते योजनेमधून ते बाहेर गेले. पण मग लाडक्या बहिणींचा हप्ता आता मिळणार, हे बारा जिल्हे जे आहेत तर ते सगळ्यात आधी घेतले जातील, याच बँक खात्यामध्ये पैसे येणार आहेत. पण अटी काय आहेत पहा, लक्षात घ्या, अटी काय आहेत. अडीच लाखाच्या आत तुमच्या घराचं उत्पन्न असणं आवश्यक आहे. तुम्हाला अजूनही हप्ता आला नसेल, कदाचित तुमचं बँक खात्याचं किंवा अटीचा प्रॉब्लेम असू शकतो. लक्षपूर्वक अटी ऐका आणि कमेंट करा तुम्ही कोणत्या अटीत बसत नाही. तुमच्या घरात फोर फोर व्हीलर नसली पाहिजे, तुमच्या घरात कुणी सरकारी कर्मचारी नसावा, तुमच्या घराचं उत्पन्न अडीच लाखाच्या आत असावं आणि त्याचबरोबर तुमच्या घरात कोणी आयकरदाता नसावं. तर या अटी आहे, हमी पत्रात आपण सही करून या अटी ज्या आहेत त्या आम्ही अटीत बसतो असं दिलं होतं. तर या अटी ज्या आहेत त्या अटी असणारच आहे. त्यामुळे तुम्ही अटीत बसता की नाही बसता कमेंट करून कळवा. तुम्हाला आतापर्यंत किती पैसे मिळालेले आहेत, कोणत्या बँकेत तुमचं खातं आहे. आता पहा, बँक खात्याचा पुढचा विषय आहे, पण त्याआधी कोणते जिल्हे आहेत पहा. एकदा जिल्ह्यांची नावे आपण घेणार आहोत. जिल्ह्यांच्या नावानंतर लगेच आपण त्या ठिकाणी कोणत्या बँक खात्यात पैसे येणार याविषयी लगेच तात्काळ माहिती जाणून घेणार. आता पहा, सरकारने काय केलंय, सहा प्रशासकीय विभाग जे आहेत तर त्यातून दोन दोन जिल्ह्यांची त्या ठिकाणी निवड या ठिकाणी होऊ शकते. आता पहा जिल्हे कोणते आहेत. पहिला विभाग आहे अमरावती विभाग. अमरावती विभागात तुम्ही जर बघितलं तर अकोला आणि अमरावती हे दोन जिल्हे आहेत. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर, पूर्वीचा औरंगाबाद विभाग, ज्यामध्ये छत्रपती संभाजीनगर आणि बीड हे दोन जिल्हे त्या ठिकाणी असू शकतात. त्यानंतर कोकण विभाग, कोकण विभागात रत्नागिरी, सिंधुदुर्ग. त्यानंतर पुढचं आहे बघा नागपूर विभाग. नागपूर विभागामध्ये चंद्रपूर आणि गडचिरोली हे दोन जिल्हे त्या ठिकाणी असू शकतात. त्यानंतर नाशिक विभाग, नाशिक विभागामध्ये अहमदनगर आणि जळगाव, अहमदनगर आणि जळगाव यामध्ये त्या ठिकाणी असू शकतात. त्यानंतर पुढचा विभाग आहे पुणे विभाग. पुणे विभागामध्ये पुणे आणि सातारा. तर असे जवळपास आता हे जिल्हे निवडत असताना लोकसंख्येचा विचार केला जातो, त्यानंतर कुठे फॉर्म, अर्जामधल्या त्रुटी या गोष्टी सगळ्यात आता महत्त्वाचे निर्णय आणि काय आहे त्या ठिकाणी आपण हे पाहू. तर काय झालं, अनेक महिलांनी आता कोणत्या बँक खात्यात पैसे येणार तर त्याविषयी महिलांनी तक्रार केली. एकनाथ शिंदेजी यांना महिलांनी डायरेक्ट विचारले की आमचे पैसे कधी येणार, तर त्यावर बोलताना मुख्यमंत्री जे होते पूर्वीचे, आत्ताचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले की पैसे तुम्हाला मिळणार आहे, पैशाच्या बाबतीत बिल-, बिलकुल काळजी करू नका, प्रत्येक महिलेपर्यंत योजना पोहोचवण्याचं आमचं उद्दिष्ट आहे. त्यामुळे ही माहिती जी आहे तर ही माहिती त्यांनी दिली. आणि पहा आता बँक खाते, कोणते बँक खाते तुम्हाला चालणार आहे. आता लक्षात घ्या, बँक खात्याविषयी खूप मोठ्या चर्चा होताना दिसत होत्या, कोणत्या बँक खात्यात पैसे येणार, कोणत्या बँक खात्यात पैसे येणार नाही. कारण की पहा, आणि लगेच आपण जाणून घेऊ एकवीसशे कोणाला, त्याचबरोबर नऊ हजार सहाशे कोणाला आणि पंधरा हजार रुपये कोणत्या महिला मिळवणार आहेत याविषयीची अतिशय महत्त्वाची माहिती. आता लक्षपूर्वक त्या ठिकाणी जाणून घ्या की ही जी, अ, ब-, हे जे बँक खाते आहेत, बँक खाते जे आहेत ते बारा नॅशनलाइज बँक आहेत. पहा, जसं आधी सांगितल्याप्रमाणे State Bank of India, Union Bank of India, Bank of Baroda, I C I, अ, त्याचबरोबर UCO Bank, a, Union Bank of India, त्याचबरोबर, अ, Punjab and Sind Bank, Central Bank of India. तर या बारा बँका ज्या आहेत त्या राष्ट्रीयकृत बँक आहेत. आणि या व्यतिरिक्त काही प्रायव्हेट बँक आहेत ज्यामध्ये H D F C, I C I C I, Axis Bank, त्याचबरोबर, अ, अशा काही प्रायव्हेट बँक आहेत. तर म्हणजे या टॉप बँक आहेत. तर या व्यतिरिक्त जरी तुमचं खातं असेल पण तुमचे आधीचे पैसे आले असतील तर नक्की तुम्हाला पैसे येणार, काळजी करू नका. फक्त ज्या महिलांनी फॉर्म भरूनही त्यांना पैसे आले नाही तर त्यांच्यासाठी मोठी अडचण होऊ शकते. त्यांनी आपलं पासबुक आणि आधार कार्ड घेऊन लगेच तात्काळ बँकेमध्ये जा आणि तात्काळ त्या ठिकाणी तिथे जाऊन ते विचारणा करा की काय प्रॉब्लेम आहे माझा आणि काय इश्यू आहे. कारण की हप्ता पहा, हप्ता लगेच सुरू होतोय आणि हप्ता तुम्हाला त्या ठिकाणी यार आता पा-, स-, एकवीसशे कोणाला, नऊ हजार सहाशे कोणाला. आता पहा एकवीसशे रुपये अशा महिलांना येतील की ज्या महिलांना सगळे हप्ते आधी मिळाले आहेत. आता तुमचं कोणत्या बँकेत खातं आहे आणि तुम्हाला आतापर्यंत किती पैसे मिळवले लगेच कळा, कळवा. आता सगळे हप्ते आले असतील तर तुम्हाला एकवीसशेच येतील आणि जर तुम्हाला अजूनपर्यंत एकही हप्ता जमा झाला नसेल तर पहिले सात हजार पाचशे आणि एकवीसशे म्हणजे किती झाले नऊ हजार सहाशे. आता त्यानंतर काही महिलांना असं झालं की फक्त साडेचार हजार आले, पहिले तीन हप्ते आले, नंतरचे, अ, जे आहेत म्हणजे दोन हप्ते तीन हजार रुपये आणि तीन हजार अधिक, अ, नंतरचे मग हे एकवीसशे असे पाच हजार शंभर देखील काही महिलांना मिळू शकतात. त्यानंतर अशा काही महिला आहेत की ज्यांना, अ, त्या ठिकाणी, अ, फक्त सगळे हप्ते मिळालेले आहेत, मग त्यांना एकवीसशे फिक्स मिळणार. आता तिसरी गोष्ट याच्यामध्ये निर्माण होती पंधरा हजार रुपये कोणाला, तर जाहीरनामा तुम्हाला आठवतोय का, सरकारचा जो जाहीरनामा यांनी जो जाहीर केला होता तर त्या जाहीरनाम्यामध्ये त्यांनी सांगितलं होतं की ज्या आशा सेविका आहे, अंगणवाडी सेविकांसारख्या ज्या आशा सेविका असतात तर त्यांचं मानधन जे आहे तर ते वाढून पंधरा हजार रुपये त्या ठिकाणी करण्यात येणार होतं. तर त्या महिलांना देखील पंधरा हजार रुपये त्या ठिकाणी मिळणार आहे. त्या व्यतिरिक्त एक अशी गोष्ट, अ, घोषणा पूर्वी केली होती त्यांनी की अर्धवेळ काम करून महिलांना अकरा हजार रुपये प्रति महिना मिळणार होते. म्हणजे चार तास काम करायचं, अकरा हजार रुपये. त्याची पुण्यामध्ये सुरुवात देखील झाली होती. टाटा समूहाबरोबर त्या ठिकाणी करार झाला होता आणि त्या अंतर्गत त्या ठिकाणी जे पैसे आहे तर ते वाटपाला देखील आता सुरुवात होत होऊ शकते. म्हणजे अकरा हजार रुपये देखील त्या ठिकाणी महिलांना आता मिळू शकतात. तर नक्कीच मोठी आनंदाची बातमी जी आहे ती देण्याचा आम्ही प्रयत्न केला आहे. तर तुमचं खातं कोणत्या बँकेत आहे, तुम्ही कुठल्या जिल्ह्यातून बोलता आणि तुम्हाला आतापर्यंत किती पैसे आले, तुमचं आधार लिंकिंग जे आहे ते झालेलं आहे का, कमेंटच्या माध्यमातून लगेच कळायला त्या ठिकाणी हे करा. कोणती शंका असेल, तुम्हाला कुठली शंका असेल तर कमेंट करा, आम्ही त्यावर लगेच उत्तर देण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी करूयात. कोणत्या एखाद्या विशेष शंका अडचण असेल तर कमेंट करा, कारण की आमचा उद्देशच असा आहे की जास्तीत जास्त महिलांपर्यंत ही माहिती पोहोचावी. त्यामुळे तुमची देखील एक नैतिक जबाबदारी बनते का व्हिडिओ लवकरात लवकर सगळ्यांकडे पाठवा. आता अडचणी संपलेल्या आहेत, सरकार स्थापन झालंय, मिटिंगा झालेल्या आहेत, पैसे आता लगेचच येणार आहे. त्यामुळे जास्तीत जास्त माता भगिनींपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. ही तुमची जबाबदारी आहे. तुम्ही एका जणाला जरी पाठवलं आणि त्याचा फायदा झाला तरी आमचा उद्देश सफल झाला असं आम्ही समजूयात. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.